नमस्कार, आज मला करायची होती थालीपीठाची भाजणी. तर त्यासाठी मी ही सगळी धान्य कडधान्य डाळी वगैरे घेतल्या होत्या. तर त्यामध्ये एक वाटी ज्वारी घेतली होती, एक वाटी बाजरी घेतली होती, त्याचबरोबर एक वाटी पोहे, एक वाटी तांदूळ, एक वाटी हरभऱ्याची डाळ आणि पाऊण वाटी मी इथं गहू घेतलेला. त्याचबरोबर अर्धी वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी मूग घ्यायचे, माझ्याकडे थोडेसेच कमी होते. त्याचबरोबर धने आणि जिरे घेतले. हे सगळं जे धान्य आहे तर ते एक एक करून भाजून घ्यायचं मस्त असं. सुरुवातीला मी इथं ज्वारी भाजत होती. आदल्या दिवशी सगळं धान्य स्वच्छ निवडून ओल्या कॉटनच्या कपड्याने मी पुसून घेतलेलं होतं, छान सुकवून घेतलेलं होतं. वाळू द्यायचं असतं पूर्ण, तर वाळवून घेतलं होतं. एका जाळीवरती कॉटनचा कपडा टाकला आणि त्यावरती हे सगळं धान्य मी भाजलेलं जे होतं तर ते काढत होती, जेणेकरून त्याला मॉइश्चर नाही पकडणार म्हणून. त्याचबरोबर बाजरी पण छान अशी भाजून घेतली आणि इथं एक वाटीचे तांदूळ घेतले होते तर ते तांदूळ पण छान भाजून घेतले. तांदूळ जितके छान भाजले जातील तितके छान फुगतात आणि हलके होतात. त्याचबरोबर मी इथं एक वाटी हरभऱ्याची डाळ होती तर ती डाळ पण भाजून घेतली. आणि ही डाळ वगैरे भाजली ना तर चिकटपणा कमी येतो आणि छान अशी खुसखुशीत होते. अगदी डाळ कसं असतं तसं होतं होते. मग ही डाळ पण भाजून घेतली. त्याचबरोबर पोहे घेतले होते एक वाटी, पोहे पण भाजून घेतले. पोहे पटपट हलवायला लागतात, करपतात म्हणून. तर पोहे वगैरे भाजून घेतले. सगळं जी धान्य कडधान्य होती तर ती काढून घेतली. त्याचबरोबर माझे गहू पण भाजायचे राहिले होते. तर हे गहू ना परवाच मी विकत आणले होते. तर विकतच्या धान्यामध्ये थोडंसं मॉइश्चर असतंच, तर गहू थोडेसे आतून ओले होते असं मला वाटत होतं, त्यामुळे असं तडतड करत होते गहू. तर हे गहू पण मी भाजून घेतले मस्त असे, फुटत होते गहू भाजताना. तर गहू भाजून घेतले तर ते काढून ठेवले पहिल्या जे धान्य भाजलेलं होतं त्यामध्ये. त्याचबरोबर अर्धी वाटी मूग जो घेतला होता तर तो मूग पण भाजायला घेतला. त्यामध्ये स्वराजने डाळ टाकली होती हरभऱ्याची, सगळे एकत्र करत होता तो. त्याचबरोबर ही उडदाची डाळ होती, उडदाची डाळ पण काल स्वच्छ अशी निवडून ठेवली होती मी, ओल्या कपड्याने पुसून ठेवलेली होती. तर ही सगळी धान्य भाजून झाली की त्याचबरोबर इथं मी धने भाजले, त्याचबरोबर जिरे पण भाजायला टाकले. धने जिरे खमंग असे भाजले की वरून मग थालीपीठ करताना धने जिरे पावडर टाकायची गरज नाही पडत, म्हणून मस्त असे धने भाजून घेतले आणि थोडासा ओवा पण घातला. आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर आपल्याला सर्दी खोकल्याचा त्रास होतोच, म्हणून ओवा घातला थोडासा, मस्त भाजून घेतला खमंग असा. आणि सगळी भाजणी जी आहे तर ती एकत्र केली थोडी. गावाला जेव्हा आई धपाटे किंवा थालीपीठ बनवायची ना तेव्हा ज्वारीचं प प्रमाण जास्त असायचं, म्हणून मला असं वाटलं की ज्वारी अजून थोडीशी घातली पाहिजे जेणेकरून खुसखुशीत अशी होतील. तर मी इन्स्टंट अशी पुसून घेतली, डायरेक्ट भाजायला टाकली, निवडली, ओल्या कपड्याने पुसली आणि ती भाजायला टाकली. तर जास्त वेळ भाजली तर त्यामध्ये थोडंसं मॉइश्चर असल्यामुळे ज्वारीच्या इथं लाह्या बनल्या होत्या. तर असंच असतं, आपण ना काही गोष्टी शिकून आपल्याला येत नाही, तेवढे आपण चुकांमधून आपण शिकू शकतो. तर बघ, मला माहीत नव्हतं की ज्वारीच्या अशा लाह्या बनवतात म्हणून, आणि आपल्या घरच्या ज्वारीच्या लाह्या बनतील असं कधी वाटलं पण नव्हतं. ही आमची शेतातली ज्वारी आहे. तर ओली थोडीशी ओलसर असल्यामुळे त्या ज्वारीच्या अशा लाह्या बनत होत्या. तर मी थोड्या वेळ तसंच गरम कढईमध्ये ठेवलं. नंतर नंतर एकदा सगळी जी भाजणी आहे तर ती एका परातीमध्ये काढली आणि फॅनच्या हवेला ठेवली, मस्त अशी थंड करून घेतली. एका कॅरी बॅगमध्ये काढली आणि गिरणीमध्ये दळायला दिली. त्याचं पीठ बनवून आणलं आणि थोडेसे तांदूळ पण दिले होते दळायला, मी तांदळाचं पण पीठ करायचं होतं म्हणून. तर हे दोन्ही दळून आणलं होतं. तर मला वाटलं की आता तांदळाचं आणि ज्वारीचं ओळख कसं ओळखू येणार मला, पण धने जिरे आणि ओव्याच्या वासानं मला जी थालीपीठाची भाजणी आहे ना तर ती त्याचा वास कळला, त्यामुळे मला ओळखू आली. तर खूप छान अशी थालीपीठं होतात. काल जो तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघितलाच असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. Bye bye.